नायलॉन मांजावर बंदी असतानाही शहरात सर्रास त्याचा वापर केला जात असल्याचं पाहायला मिळतंय. वापरास असलेल्या नायलॉन मांजामुळे एका युवकाचा गळा कापला गेल्यानं तो गंभीर जखमी झाला. तातडीने वैद्यकीय उपचार केल्यामुळे त्याचा जीव बचावलाय, मात्र गळ्याला 18 टाके पडले. या घटनेमुळे नायलॉन मांजा विक्रीचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आलाय. नायलॉन मांजा जीवघेणा ठरत असल्यानं विक्री तसेच वापरावर बंदी घालण्यात आली आहे. मात्र केवळ आर्थिक नफा मिळवण्याच्या उद्देशानं शहरात छुप्या पद्धतीने नायलॉन मांजाची विक्री केली जाते. लेखानगर परिसरातून दुचाकीवर येत असलेल्या आनंद भोई, राहणार काझीगडी, अमरधाम रोड या युवकाचा गळा कापला गेला. गळा कापला गेल्यामुळे भोई पूर्ण रक्तबंबाळ झाला होता. नागरिकांच्या मदतीने त्याला तातडीने रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. तातडीने त्याला खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून नायलॉन मांजामुळे नागरिक जखमी होण्याच्या प्रकारामध्ये वाढ झाली आहे. नायलॉन मांजाच्या विक्रीवर बंदी असूनही अशा प्रकारे मांजामुळे नागरिक जखमी होत असल्याने प्रशासनासह पोलिसांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. दरम्यान या प्रकाराला आळा घालण्यासाठी पोलिसांनी विशेष तपासणी मोहीम राबवण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.